नमस्कार मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेत्याचा मृतदेह त्याच्या राहत्या घरात आढळल्याची माहिती समोर आलेली आहे. जाणून घेऊया कोण आहेत ते अभिनेते. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला असेच माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम पाहायला मिळतील. सुप्रसिद्ध अभिनेते आणि दिग्दर्शक pratap pothen यांचं वयाच्या सत्तरव्या वर्षी निधन झालेलं आहे. चेन्नई येथे राहत्या घरात त्यांचा मृतदेह आढळल्याची माहिती समोर आलेली आहे. त्यांच्या निधनानंतर चित्रपटसृष्टीवर शोककळा पसरली. त्यांनी तामिळ, तेलुगू, मल्याळम आणि हिंदी अशा भाषांमधील अनेक चित्रपटांमध्ये काम केलं. pratap pothen यांनी पन्नीर पुष्पमंगल, आलियाता गोला मंगल, मुदुबानी या तामिळ चित्रपटाचे दिग्दर्शन केले. pratap pothen यांचा जन्म अठरा जुलै एकोणीसशे बावन्न रोजी तिरुवअनंतपुरम येथे झाला होता. प्रताप यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये अभिनेत्री राधिका यांच्यासोबत लग्नगाठ बांधली. पण राधिका आणि प्रताप यांनी एकोणीसशे शहाऐंशी साली घटस्फोट घेतला होता. त्यानंतर त्यांनी एकोणीसशे नव्वद मध्ये अमला सत्यनाथ यांच्यासोबत लग्न केलं. त्यांना किया नावाची एकुलती एक मुलगी आहे. अभिनेते pratap pothen यांनी भारतनम आरावम सिनेमातून अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. मिदुम ओरू कतल कताई या चित्रपटातून एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये प्रदर्शित झालेल्या त्यांनी दिग्दर्शन क्षेत्रात पदार्पण केलं होतं. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध अभिनेते pratap pothen यांना भावपूर्ण श्रद्धांजली.